सगळ्याच्याच घरामध्ये ना लहान मुलांना पिझ्झा, बर्गर असं चटपटीत खायला खूप आवडतं. पण म्हटलं चला हेल्दी पिझ्झा कसं बनवायचं ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर काय करायचं ना, चपाती तर रोजच आपण घरामध्ये बनवतो, तर त्याच चपातीला काय करायचं ना, लगेच पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आणि मुलांच्या आवडीच्या सर्व भाज्या घालायच्या. मी तर कांदा, शिमला मिरची आणि खूप सारे स्वीट कॉर्न म्हणजे मक्का जी आहे ना तर ती टाकलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये उकळलेली मक्का पण टाकू शकता आणि खूप सारं वरतून चीज जे आहे ना तर ते तुम्ही टाकायचं. तुम्हाला जर लहान मुलांसाठी द्यायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरिगानो नका टाकू, आणि जर लहान मुलांना द्यायचं असेल ना तर ते टाकू नका. आणि जर तुम्हाला मोठ्या व्यक्तींना द्यायचं असेल आणि तुम्हाला चरचरीत खायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर लगेच गरम गरम तव्याला बटर लावून घ्यायचं आणि बटर लावलं की लगेच मध्यम आचेवर गॅसवर हे पिझ्झा जो आहे ना तो बेक करायला ठेवायचा. वरतून त्याच्यावर कवर करण्यासाठी एक झाकण ठेवायचं, ताट जे आहे ना, आणि 10 मिनटासाठी हा पिझ्झा जो आहे ना तर तो तव्यावर असाच ठेवायचा. खूप जास्त कडक होऊ द्यायचा नाही, म्हणजे काय होतं ना, बघू शकता आपलं चीज पण छान असं मेल्ट झालेलं आहे आणि आपला पिझ्झा जो आहे ना तर तो मस्तपैकी बनवून तयार झाला आहे. किती टेम्पटिंग दिसत आहे. तुम्ही जितकं जास्त चीज टाकताना तितका तो छान लागतो. आणि मुलांच्या आवडीचे तुम्ही सर्व भाज्या मग मटार, कोबी, बेल पेपर असं सगळंच टाकू शकता. त्यानंतर अशा प्रकारे कट करायचा, मस्त कुरकुरीत असा पिझ्झा, चपाती पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप टेस्टी आणि खूप हेल्दी असा पिझ्झा बनवून तयार होतो. जर तुम्हाला कसा वाटला हा पिझ्झाचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा होता आपला पिझ्झाचा व्हिडिओ. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. रेसिपीचे सोपे आणि सहज असे बनवता येतील आणि कमी साहित्यात बनवून तयार होतील असेच हे पिझ्झाचे रेसिपीचा व्हिडिओ होता. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की बनवा, तुमच्या घरामध्ये सगळ्यांना हा नक्की बनवून द्या आणि अशाच प्रकारचे रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आणि मला तर चपाती पिझ्झाच खायला जास्त आवडला. धन्यवाद.